उन्हाचा पारा चाळीशी पार करत असताना सुद्धा वाहतूक पोलिसांनी भर उन्हात आपले कर्तव्य पालन करत असल्याचे निदर्शनास येत असून असे सुद्धा कर्तव्यदक्ष वाहतूक कर्मचारी वाहतूक विभागात कार्यरत असल्याचे दिसून येत आहे. फक्त पैसे घेऊन गाडी सोडणे असा ठपका लागलेल्या वाहतूक कर्मचाऱ्यांचे नाव बदनाम झाले आहे. परंतु उन्हाळा, पावसाळा, हिवाळा सोसत हेच कर्तव्यदक्ष कर्मचारी आपले कर्तव्य बजावत असतात. भर चौकात अपघात झाला असताना हेच वाहतूक कर्मचारी अपघातग्रस्त व्यक्तीस मदत करून अँब्युलन्स बोलावून दवाखान्यात पाठवत असतात. अशाच कर्तव्यदक्ष पोलिसांना जनता राज्य न्यूज चॅनलचा सलाम. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.